मैत्रिणींनो, अंगणवाडी ताईंवर भरपूर कामाचा बोजा असतो नेहमीच आणि त्या समर्थपणे काम पेलत असतात. याचंच उदाहरण म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात जास्त कोणत्या कर्मचाऱ्यांनी काम केलेलं असेल तर माझ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी एवढं चांगलं काम केलं, परंतु सरकारने ठरवलेलं जे होतं की पन्नास रुपये मोबदला मिळणार, तो मिळणार असं आश्वासन आलंय, परंतु अजूनपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यात पन्नास रुपये अर्जाप्रमाणे कोणतेही पैसे आलेले नाही. परंतु एक नवीन जी आर मात्र आलाय आणि त्या जी आरनुसार आता फक्त अंगणवाडी सेविकाच लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरू शकतात असं आलंय. तुम्ही बघू शकता, यामध्ये मी देत आहे जी आर. तर बघा, या जी आरनुसार अंगणवाडी कर्मचारी फक्त लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरू शकणार. म्हणजे आधी स्वतःच्या मोबाईलवरून सामान्य व्यक्ती पण भरू शकत होते, सेतूमध्ये पण भरू शकत होते आणि जे कॅफे आहेत सायबर कॅफे त्यामध्ये जाऊन पण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन करण्यात येत होते. तर आता मात्र योजनेचे सर्व फॉर्म भरून झाल्यानंतर या योजनेचे जास्तीत जास्त फॉर्म अंगणवाडी कर्मचाऱ्यांनीच भरले आहे, यात काही शंका नाही. परंतु आता सर्व फॉर्म जवळपास भरून झालेले आहेत आणि सरकारने आता म्हणजे ते कसं म्हणतात की चोर चोरी करून जातो आणि नंतर पोलीस येतात, त्यासारखं हे झालंय. आता सर्व फॉर्म भरून झाले आणि आता सरकारने जी आर काढला की फक्त अंगणवाडी सेविकाच हे फॉर्म भरू शकणार. तर थोडं सरकारचा कीव पण येते आणि हसू पण येते आणि राग पण येतो. राग असा की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं एवढं जर महत्त्व आहे, तुम्ही एवढे काम त्यांना देतात आणि त्या समर्थपणे पेलतात पण त्या सर्व काम त्यांची जबाबदारी समर्थपणे पार पाडतात, तरी पण त्यांचं मानधन का वाढत नाही? काही माझ्या ताईंचं असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना यामध्ये फुकट सरकार पैसे वाटतंय सगळ्या ताईंना, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम करून अजिबात मानधन वाढवत नाही. हे पण एक चांगली गोष्ट नाही आहे. याबद्दल नक्कीच सरकारने लवकर विचार करावा, नाहीतर याचे परिणाम सरकारला लगेच भोगावे लागतील असं माझ्या अंगणवाडी ताई बोलतात आणि ते अगदी खरं आहे. तर आता सर्व योजना पार पडल्यानंतर असा सरकारने जी आर काढलेला आहे की अंगणवाडी कर्मचारीच फक्त फॉर्म भरू शकणार लाडक्या बहिणीचे. तर तुम्ही या जी आरमध्ये नक्कीच वाचून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे.
या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख तसेच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फतच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे, असं या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे. तर आता ज्या गावातील व्यक्तींचे अर्ज भरायचे राहिलेले असतील त्यांनी याबाबत महत्त्वाची सूचना लक्षात घ्यायची आहे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे महत्त्व किती हे सर्वांना माहीत आहे आणि शासनाला पण माहीत आहे, परंतु त्यांच्या मानधनवाढीचं नक्की काय हे या बाबतीत लवकरात लवकर निर्णय शासनाने घ्यायला हवा.
मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक आणि शेअर करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.